गुड मॉर्निंग सगळ्यांना. मस्त संडे मॉर्निंग झालेली आहे. Raau पण उठलाय आणि तो आता TV बघतोय. संडे एन्जॉय करतोय Raau ना. अंकिता, हे कपडे काढून घेतो, वाळलेत आता. हो आणतोय, नाही तर उडून जातील.
हो आण, थोडेसेच राहिलेले रे.
हे घे. अंकिताची मॉर्निंगची कामं सुरू आहेत. सो असं निवांत रुटीन सुरू झालेलं आहे संडेचं.
आज दिवस आमचा आरामात सुरू झालाय.
येस.
जस्ट आमचा चहा झालाय आणि आता मी लागली आहे माझ्या पुढच्या कामांना.
अच्छा, ही चेंज केली का तू बेडशीट आणि कुशन कवर्स?
हा कालच घातलं, मस्त वाटतंय ना.
येस, छान वाटतंय.
तर मागच्या ब्लॉगमध्ये मी सांगितलं होतं की ही नवीन बेडशीट मी घालणार आहे. सो धुवून झाल्यानंतर कालच मी चेंज केली आहे आणि तुम्ही बघू शकता मस्त दिसतेय ती, म्हणजे सगळ्याला मॅच सुद्धा खूप छान झालेली आहे. सो त्याचं ओपनिंग सुद्धा झालंय.
काय करतोय? अच्छा, I can wait.
Dance dance.
राहुला आता डान्स प्रॅक्टिस करायची आहे. सो सगळे त्याने गेम्स आवरून ठेवलेत हॉलमधले आणि जागा रिकामी केलेली आहे. पण आता हे काय करतोय? अच्छा, ते पार्टनर्स आणि दादा इमॅजिन करणार का तुझ्याबरोबर नाचतायत? Raau, आता हे कुठे घेऊन जातोय तू?
All all.
अच्छा, हॉलमध्ये स्टेज सेट करतोय तो.
स्टेज हा
आई आणि स्टेज लावून दे ना.
स्टेज कुठला?
बघितलं, आत्ता आवरते हा मी.
स्टेज
हे बघ Raau, हे घे.
आणि हे Rauचं स्टेज पुन्हा सेट झालेलं आहे डान्स प्रॅक्टिससाठी. ही लाईन आहे का? काय म्हणतोय तू?
अरे अजून हे घातलं नव्हतं ना.
हां, हे तू काढले का Raau ने हे?
काय मी अरे ते बेडमध्ये ठेवून देते, या बेडशीट्स ठेवतीये ना ते पण आतमध्ये ठेवते, ते लावायचं आपण लावू शकतो का बघूया का?
अच्छा, ब्रूम होल्डर बघू दे, स्टिकर आहे का त्याला बघ.
हा बघूया.
तर हा ब्रूम होल्डर आम्ही घेतला होता, हा अजून या घरात लावायचा राहिला आहे. तर तेच बघतोय, स्टिकर्स आहेत का त्यात?
नाही स्टिकर नाही आहेत, हे बघ ड्रिल करायला लागेल ते, असं नाही होणार.
खिळे आहेत का? अच्छा, नाही मग आपल्याला नाही लावता येणार.
क्रू आहेत ना कारण.
येस. काय?
<laughs>
डोसे.
हां, लंचला अंकिता करणार आहे आज डोसा आणि सांबार.
सांबार
मस्त एन्जॉय करणार आहोत लंच.
आतापासूनच सुरू झालेलं आहे.
Rauचं फेवरेट. काय लावलंय ह्यात?
डाळ डाळ
अच्छा, डाळ लावलेली आहे अंकिताने त्यासाठी ऑलरेडी सांबारासाठी.
मला वाटलं भातची डाळ आहे.
हां, भातची डाळ
तीच असते,
वरण मटाची डाळ.
मग वरणाला जी डाळ लावतात तीच सांबाराला लागते.
तीच आहे, पण तीच आहे. आणि आजचे वेदर अपडेट्स, मस्त क्लिअर स्काय आहे आणि थंडी कमी आहे आज इथे.
ए ते हे देशील का होल्डर देते
काय हे घे.
ते, हे पण लावायचं राहिले रे पुष्कर.
काय?
हे बघ
सो अशा बऱ्याच गोष्टी आमच्या अजून इथे सेट करायच्या राहिलेल्या आहेत. तर ह्या 3 पीस TV cabinet shelf आम्ही घेतलेल्या आहेत. ह्या अजून तिथे फिक्स करायच्या राहिलेल्या आहेत.
कारण सगळ्याला ड्रिलचं काम आहे आणि ड्रिलिंग मशीन तर नाही आमच्याकडे.
ते बोलवूया आपण त्या दादाला.
हा
Raau, आत्ता खाणार आहेस तू वेलची केळं? खाणार आहे?
ठीक आहे.
इथे ज्या माझ्या तांब्याच्या बाटल्या होत्या सगळ्या आणि चकली मेकर वगैरे जे आहे, सो अनायसा आता मी बेड जरा उघडलाच आहे तर हे सगळं त्या स्टोरेजमध्ये ठेवून देते.
बाबा अर्धर.
हा झालं.
हा.
आज मॅट्रेसचं हे चेंज करणार आहेस का ग?
हो, आज साईड चेंज करायची आहे.
अच्छा, तर हे तुम्ही बघू शकता आमचं हे ड्युएल मॅट्रेस आहे. या साईडला ग्रे कलर आहे आणि या साईडला व्हाईट कलर आहे. सो आलटून पालटून अंकिता हे चेंज करत असते.
फ्रुट्स खाल्ल्याने ताकद येते म्हणे.
Yes, healthy.
मग मी कामं करताना फ्रुट्स खाऊ का? म्हणजे मला हे सगळं घेऊन जरा ताकद येईल.
आईला पण देऊया ना आपण फ्रुट्स.
<laughs> एक काढलं की केवढ्या गोष्टी आवरून होतात बघ.
मम्मा,
संडेचे कामं सगळे.
<laughs> एक्स्ट्रा
बाबा, हा एक पहाडी दिसतोय ना, म्हणजे डोंगर.
पहाडी डोंगर पडेल ना तुझ्या अंगावर डोंगर. सेंटेड बॉल्स अंकिताने टाकलेले आहेत.
सेंटर वॉल्स.
म्हणजे आपला बेड आहे ना, त्याच्यात काय कसला वास येणार नाही, मस्त छान सुगंधी वास येणार.
लहानपणी आई आजी वगैरे असं बेड स्टोरेज काढलं की जाऊन बसायचो आम्ही इथं.
<laughs> हा बघ, हा बघ, तू म्हणतोयस आणि बघ.
<laughs> काय
ए ते पास कर मला जरा.
एरवी नाही ना बसायचं, आता आई हे काम करते.
शी नको त्याला हात लाव. त्या ह्याला हात लावतोय सेंटेड त्या गोळीला. जा हात धुवून ये आधी, पळा जा बाबाच्या इकडनं.
हा दोन्ही ये इकडे, ये इकडे ये.
नाही तर
उतर. एरवी नाही जायचं आणि इथे आता बेडमध्ये आई आहे, आता उघडा आहे बेड म्हणून.
त्याच्यात आता मी उघडणारच नाही.
हा काय झालं?
<laughs>
एवढं जोरात आलं.
हळू सोड. काय रे,
बाबा, मला छत्री मिळाली.
कुठे? बेडमध्ये होती का?
बाबा, आणि ते आपण फंक्शनला असं फटाके फोडतो ना,
हा अच्छा, ते फटाके वाटते का तुला?
हा,
छत्री
आण रे इथे.
जा आईला देते परत.
आण लवकर आण.
कशी ठेवली
हा हे लागलं नाही नीट.
खाली थांब ना, हे लावूया आणि एकत्र
लागलं लागलं.
लागेल.
धरू का तो?
डोंगर खाली पडला.
हा आता ना ही बाजू घ्यायची आहे आपल्याला.
बाबा,
Dark grey.
हा ही खालनं घेऊया.
Okay. सो आधी व्हाईट बाजू होती, आता आम्ही ही चेंज करतोय. असं बघ, ह्या साईडला घे. हां बरोबर आहे. हां घे.
बस
मस्त.
पड
सो साईड चेंज केलेली आहे, डार्क ग्रे कलर आता वरती आणलेला आहे.
हे पळतात ते. Good night.
हां, ते पडतं नाही ती त्या साईडला ठेव.
राहू दे, ह्याच्यात ठेव.
आणि ही काल अंकिताने ओपनिंग केलं ह्याचं, ती बेडशीट मस्त पुन्हा लावून
आणि आज रविवारचा पुरेपूर फायदा घेतलेला आहे मी. इतक्या गोष्टी बेडमध्ये ठेवायच्या होत्या आणि आल्यापासून मी म्हणते की हे ठेवूया, हे ठेवूया.
मम्मा,
सो आता सुद्धा जरा एक नजर टाकल्यानंतर बऱ्याचशा गोष्टी मला मिळाल्या. सो सगळं छान बेडमध्ये लावून
आई
लावून ठेवलेलं आहे मस्त.
ठेवलंय.
अजून जागा आहे तिथे ढकलायला.
नाही नाही थांब, नाही ढकलू नको, मी मुद्दामून पुढे केलंय, मला चादर तिथे खोचायची.
आणि Raauची इथे आता प्रॅक्टिस सुरू झालेली आहे डान्सची. मोबाईलवर गाणं लावलं आहे आणि त्याची त्याची अशी तो प्रॅक्टिस करत असतो. लॅम्प पण मॅचिंग झाला आहे बघ ना बेडशीटला.
हो,
आणि आता ड्रेसिंग टेबलसुद्धा अंकिता सगळं क्लीन करून घेते.
आज फुल आवरावर.
हां, संडे पुरेपूर मगाशी ती म्हणाली तसं संडेला फुल कामाला लागली ती.
बाकीच्या गोष्टी जरा कमी करायच्या आणि हे सगळं छान आवरून घेते.
तर हे ड्रेसिंग टेबल, हा लॅम्प, नवीन घर आम्ही जेव्हा हे सगळं लावत होतो आम्ही तेव्हा Vlog शेअर केलेच आहेत. सो हे सगळं तेव्हा घेतलं होतं आणि त्यामुळे आत्ता आठवणीसुद्धा परत आल्या आम्हाला.
हा, आणि जसं कालच्या Vlog मध्ये म्हटलं की किचनची जशी एक होतं की कसं होईल, लहान आहे, तसंच ह्या सुद्धा गोष्टी जेव्हा आम्ही घेत होतो तेव्हा सगळं ज्याच्यासाठी घेतोय ते सगळं व्यवस्थित होईल ना, पण सगळं मस्त सेट झालंय आता आमचं,
हां, हा लॅम्प मस्त. येस, आणि हे ते टेबल. आणि हा ड्रॉवर अख्खाच्या अख्खा असा निघतो, त्यामुळे क्लीन करायला पण इझी आहे.
सोपं जातं.
अरे माझा हाऊस तिकीट,
तिकीट हे घे.
याला पण तिकीट द्या, बसायचं तर बसा.
अहो पण तुम्ही सगळे पंख काढून ठेवले, विमान उडणार कसं?
<laughs>
ट्रेन
हा,
आता ट्रेन येते.
ट्रेन,
ही ट्रेन आहे?
Metro train.
Metro?
हा हा.
अच्छा, पंख काढल्यावरती मेट्रो होते Raauचे.
आणि अंकिताने इथे आता लंचची तयारी सुरू केलेली आहे. जसं मगाशी सांगितलं, डोसा करणार आहे आणि सांबार.
सांबार.
त्यासाठी सगळी तयारी सुरू झालेली आहे.
आज रविवार फुल टू मी त्याचा सदुपयोग केलेला आहे आणि आता बाकी घरातलं सगळं मस्त आवरून झालेलं आहे आज. आणि आता आमची पेटपूजा.
आणि इथे आपलं आता मस्त सांबार झालेलं आहे. Rauचं लंच इथे सुरू झालेलं आहे. Rau एन्जॉय करतोय डोसे. फेवरेट ना Rau?
So सांबार माझं एकीकडे करून झालेला आहे आणि इथे मी आता गरम गरम डोसे करते. Rauला ऑलरेडी जेवायला वाढलेला आहे. पटापट आता आमच्यासाठी सुद्धा डोसे एकीकडे टाकते आणि मग आम्ही जेवायला बसणार आहोत. आपण भेटूया पुढच्या Vlogमध्ये. See you again, bye.